आता ना सगळा हिशोब झाला, सगळे पैसे पैसे मोजून ठेवले. म्हणजे कसे सकाळी मला ते भाजीवाल्याला पैसे द्यायचे, दुधावाल्याला द्यायचे, किराणा भरायचा, सगळे पैसे आता याच्यात ठेवले. आणि कोणाचे किती ते लिहून बिहून लगेच चिठ्ठ्या करून ठेवले. म्हणजे कसं गोळ नको, लय गोळ होतो. मागच्या वेळेस लय पैशाच गोळ झाला. हे बाबांनी काय केलं, यांचं पेमेंट झालं, पैसे माझ्याजवळ दिले आणि पैसे कुठे गेले मला त्याला सांगता येईना, हिशोब देता येईना. मग आता काय करते, सगळे पैसे मी बरोबर माझ्या हिशोबाने ठेवते, याच्यावर लिहून बी ठेवले. ही किराण्याचे साडेसात हजार आहे, हे उद्या नेऊन भरावं लागेल. हे साडेसात हजार आणि दुधावाल्याचे झाले सहाशे. अजून भाई अजून तर बरेच पैसे, पण बरं झालं ये ना माझ्याजवळ दिले आज, त्यांचं पेमेंट झालं म्हणून बरं झालं. तसे मला पैसे असले का निवांत झोप येते, तशी झोप.
वहिनी,
कोण
ओ वहिनी,
कोणाला आता वहिनी वहिनी करत तुला यांना रात्री इतर कळते की नाही काय माहिती या लोकायला. का भाऊजी घरात कुठं चालले तुम्ही?
कुठे आहे भाऊ? कुठे नाही, कुठे गेले?
ते नाही घरी. हा हा सकाळी या सकाळी.
मग मध्ये ते येऊ द्या ना, ते जर नसू द्या ना, ते नाही तुम्ही तर आहे ना.
मध्ये काय आता मला झोपायचं, माहिती झोपायचं. अहो ते घरी नाही भाऊजी, तुम्ही जा ना, कशाला आले?
अहो काम होतं वहिनी.
त्यांच्याकडे काम होतं ना.
आपण मग तुम्ही बी करू शकता असं काही नाही.
नाही नाही मा मी कसं तुमचं काम करेन?
ते नेमताला आहे, पण तुम्हीच खास तुम्हीच काम करसाल मग.
म्हणजे तुम्ही माझ्याकडे झाले आज सांगा या मध्ये.
तुम हा, तुमच्याच भ- भरोश्यावर आलो मी.
ते काय होतं माहिती का, तुम्ही असं रात्री रात्री माझ्या घरी येता ना, लोकांना संशय उराला. तुमच्या बायको तर आहेच आहे, पण ती दुसरी जी म- ठकी.
काय संशय?
अहो, तुम्ही माझ्या घरी घुसता रात्रंदिवसा असं.
अहो, वहिनी आपलं प्रेम आहे असं कुठं म्हणजे घुसाता म्हणजे असं काय बोलता तुम्ही?
हो प्रेम आहे, तुम्ही काय जगाला दाखवत राहते का? हा ते गुपचूप राहत असतं.
आणि आपण कुठं बाहेर गेलो फिरायला?
तसं नाही दाजी, तुमच्या बायकोला निमित्त लागत, ती जाईन तुम्हाला सोडून.
मला नाही नाही ते मग
हा मला माहित नाही तुमची बायको एक तर तुमच्यावर राहतच नाही, सारखी पळती मारायला.
तर मरू दे, तिचं माझ्या जमतच नाही म्हणून तर तुमच्याकडे येतो आणि तुम्ही असे म्हणता का लोक ध्यान ठेवतात.
अहो मी आहे, पण मग दिवसा कोणी नसलं तर ठीक आहे, तुम्ही रात्री आले कोणी जर पाहिलं माझ्या घरी तुम्ही घुसताना, माझ्या नवऱ्याला सांगितलं मग आता कोण नव्हतं का माझ्यावर आधीच लय लोक ध्यान ठेवते माहिती का.
हं. नाही आता कोण नव्हतं, कोण नव्हतं बाहेर. नाही. मग ते कुठं जायले मग?
कोण?
तो नवरा
अहो त्यांचं आज पेमेंट झालं ना, मग आज ते काय जागेवर सापडणार आहे का?
भाऊ
आज दारूचे दुकान.
ते म्हणून सापडलं नाही कोण ते.
हा मग घरी नाही थांबत ते, ज्या दिवशी पेमेंट झालं ना त्या दिवशी पंगाट.
हा बरं जाऊ दे मग, ते बोलता बोलता जाईन द्या ना तो.
हा काय
ते एक काम होतं मग.
कायचं काम?
अहो वहिनी असं लांब पळू नका.
अहो काम आहे पण कायच?
कर का
तुमचं काम मी आजपर्यंत केलं नाही कधी. तुम्ही आले आणि मी नाही म्हणले असं होईन का?
तुम्ही जर नाही तुम्ही दिला तर मग बरं होईल ना, लय अपेक्षा आहे ना अजून.
आज नका अंदाजी ते भाऊजी, आज नका, उद्या बिद्या पाहू आपण. आता आज कसं आहे, आज आहे ना माझा मूड कसं फ्रेश आहे त्याच्यामुळं
अहो हं. तसं नाही पण मग आज आहे ना लागतच मला.
आज नाही होणार ना, आज नकाच, कारण आज माझ्या दिवसभर घरी होता ना.
अहो करा करा, आजच्या रात्री करा.
आजची रात्र उद्या या ना, उद्या मानावर गाडीवर जाणार आहे.
हा. नाही वा, आज जास्त आज आज नाही जमणार ते. तसं वापस पाठवूच नका, जमणारच नाही ते का. म्हणजे एवढ्या आशेनं आलो आणि तुम्ही म्हणते उद्या या. तुम्हाला एक तर माहिती आहे, तुम्ही सांगा लोक ध्यान ठेवता हे करता, परत आज जायचं काही नका का काही होईना आणि उद्या यायचं परत कोणा पाहिलं मग.
हा तेवढं आहे, पण मग असं तुम्ही राहू राहू नका अजून आठ दहा दिवसाला या जा.
ते झालं पण मग
मग काय करता?
द्या ना मग थोडंफार काम करा ना.
अहो आता कुठं थोडंफार, मला तुम्हाला माहिती मला निवांत लागत.
मी म्हणलं जाईन वहिनीकडं आज मोकळं करेन वहिनीला.
म्हणजे आज तुम्हाला मोकळं करणार आहे काय? म्हणजे असं काय?
हा मो असं मनात ठरलं बा आता घरी जाऊ, वहिनी एकटीच राहीन तो वहिनीला मोकळंच करतो आज चांगलं.
हो भाऊजी असं काही नाही.
एक तर लय दिवसात चपाट्यात नाही सापडा, आज मोकळंच करतो वहिनीला.
हम्म मोकळंच काय ना, नाही तर आज काय पहिल्यांदाच करू राहिले का तुम्ही?
तसं नाही पण आत लय आज लय दि- लय दिवस झाले ना.
किती वेळेस मी तुमचं काम केलं तर तुमचं किती वेळा काम केलं मॅम?
बरं ऐका ना,
काय?
कारण तेवढं आजचे दिवस का.
अच्छा अच्छा नाही, उद्या या, उद्या उद्या ना, उद्या मग काय लागेल तुम्हाला तेवढं देईन.
अहो उद्या ती बाया दिवसभर सोबत राहील, रात्र ते लक्ष सोडणारच नाही आम्हाला हाल दिला.
बरं पण मग लवकर उरकून जाशाल तुम्ही, जास्त टाइम नका लावू मग.
अहो फक्त बा उभे उभे जर म्हणलं तरी चालेल, तुम्ही म्हणले उभे उभे तर उभे उभे देतो.
नाही हो उभ्या ना कुठं मला नाही जमत.
तुमची तयार असली उभे उभे द्या, बसून द्या, मला काय अडचण नाही.
उभ्या नको, या बस इथं. असं रात्री ते तर
पहा मला माहिती आहे तू वहिनी नाही म्हणणार नाही मला, मग काम होणारच शंभर टक्के.
तुम्हाला कधी नाही म्हणले मी आजपर्यंत.
हम्म.
मी का पहिल्यांदाच आहे का तुमच्या संग? झालं लग्न आल्यापासून मी तुमच्या संग आहे का नाही?
ते आहे पण मग एखाद्या वेळेस आडी अडचणीमुळं नाही करीत माणूस का.
हो तुम्हाला माहिती का मी असं एवढं लफडं कधी केलंच नाही, पण माझं लग्न झालं तसं मी जेव्हा तुम्हाला आमच्या लग्नात पाहिलं ना तेव्हापासून माझा जीव सारखं तुमच्याकडे लागेल राहतो.
हम्म. हा. ते बरं आलं पण जमलं ना. तुम्हाला माहिती आहे बायको कशी भेटेल मला.
तुमची बायको तर लय जीव तुला माहेरालाच काहीतरी असं ते जिंगट.
नाहीच पळती. जाऊ दे म्हणून तर मग आपल्या इकडे झेंगाट चालू ठेवलं.
मी तुम्ही पाहिलं ना, मी तुम्हाला सोडून माहेराला तरी जाते का?
नाही नाही.
तरी माझी भाऊजी असून नवरा जर असता मी मिनिटं नसतं सोडलं तुम्हाला.
हा.
हा
मग आता कसं करता?
काय करायचं?
मोकळं करायचं म्हणणं आलो मग तुम्ही काही क- करीनच मोकळं.
मोकळं करायचं म्हणजे काय? अहो चालेल.
अहो, करा ना मोकळं, कुठं ठेवले पहा ना.
काय
द्या ना माझ्या हातात.
काय आता देऊ?
अ, तुमच्या हातात द्या ना, मोकळं करतो ना.
दाजी असं काय बोल राहिले तुम्ही? ते भाऊजी हा अहो भाऊजी असं काय बोल राहिले तुम्ही?
हं. अहो तुम्ही हातात द्या, मी माझ्या हातात मोकळं करतो तुम्हाला. पटकन जायचंय मग मला.
मग किती लागते आज? दोन चार सहा
तुम्ही तुम्ही म्हणता तेवढं.
रातभर रात्रभर मग
हा. रात्रभर नाही, दहा पाच मिनिटाचं काम नाही मोकळं करा, रात्रभर नाही मला वेळ आज.
आपण तुम्हाला फोन केला तर तेव्हाच सांगायचं ना मग काढून ठेवा कवर. मी लगेच कपडे बिपड्यात राहते ना माई, त्याच्यामुळे कपड्यात काढून ठेवले असते मग.
हं.
मी कपडे काढून मग बाजूला ठेवते.
मग ते तुला नाही का मग?
नाही ना,
मग आता
आता मला सांगा ना तुम्हाला किती दोन लागते, चार लागते, आज किती लागते?
दोन.
त्या दिवशी दोन दिले आहे ना, रात्रीलाच मजा आली पण त्या दिवशी.
आता दोन लागत. त्या दिवशी कुठं ध्यान करतो वहिनी आता. आता टाइम नाही परत इथंच रंगन मी.
पण तुम्हाला दरवेळेस दोन चार दोन चार लागतच.
दोन चार मग तसं ते भागतच नाही ना.
हा घरी
घरी काय असलं काय नसलं काय.
हम्म त्याच्यामुळे माझ्याकडे येते का तुम्ही?
हम्म.
आज किती द्यायचे?
दोन.
दोनच काहून आज लय कमी?
हा. चला ना मग आठ पण लवकर, मला टाइम नाही वहिनी. आज तुम्ही जास्त मूडमध्ये आहे.
हम्म चला मग मागं जावं लागेल आपल्याला. हा
माग चल. तुमचं सारं मागच राहता.
अहो मी मागच ठेवते,
तुम्ही बेडरूमच माग करेल हे.
मला मागच करायला आवडते.
हम्म.
हे बा माझी हे भाऊजी, तुम्हाला मी सांगते, फक्त आजच्या दिवस मी तुमचं काम करेन ना, याच्यानंतर नाही करणार बाई, मला ना घेऊ.
हम्म. हा. असं नाही ना वहिनी, आपलं हक्काचं काम आहे, तुम्ही असं काय करता?
बरं धरा, हे बा
द्या ना माझ्या हातात तुम्ही.
हे काय ना हो तुमच्यासाठी काही पण आहे का?
अरे वा, जम जमलं आपलं काम हं?
मी ना सगळं हा दोन लागते ना. हे बाई एक ऐ ग, हो ते ती चेन तुटन ना तिची,
हम्म. थांबा ना, तुम्ही तर लईच गडबड करता, ते ध- धरूनच येत नाही व काढूनच येत नाही बाहेर.
चेन तुटन ना. हे बाई एक झालं का, हे दोन.
हम्म. हम्म.
पा दोन पूर्ण दिले बरं का आता.
ऐका, आता रात्रीचा टाइम आहे, मी याच्यातच नेतो पैसे.
हं? त्याच्यात नाही बाई माल माल लागन ते.
ऐका ना वहिनी, रात्री टाइम आहे, मी या कपडा नाईट कपडे आलो.
काय अहो भाऊजी दाजी भाऊजी तुम्ही मला सगळं मोकळं करून टाकलं माहिती का? आता काय राहिलं याच्यामध्ये? हे तुम्ही सगळे पैसे घेऊन चालले,
मी तुम्हाला तुम्हाला म्हणलं ना का मी आलो तुम्हाला मोकळंच करेन म्हणून.
तुम्ही दरवेळेस आले की दोन द्या चार द्या दोन द्या चार द्या, मग पाकिट झालं मोकळं,
मग आता काय करायचं?
सगळं मोकळं करून टाकलं. मी हिशोब करून ठेवला होता.
द्या द्या, आजचे दिवस द्या, मी परत येतो नाही.
बरं जा घेऊन, मला सकाळी आणून द्या.
हा.
हा या मग.
बर, येऊ का मग?
हा
आणि ते आपलं नंतर करू आता.
हा
आता आहे ना मला वेळ नाही, मी फक्त खास पैशासाठी आलो होतो. मला जायचं हळदीला उद्या.
बरं बरं हा
हा, हळदीहून आलो का बायकोला तिथंच ठेवीन, मग येईन स्पेशल भेटायला.
दुसऱ्या निवांत करू.
हा, येऊ का मग?
हा जा
चल घ्या, कड लावून घ्या, परत येईन कोणी.
दमन जा, कुत्रे कात्रे पा.
हा, लगेच जातो.
काय बाई हे माणूस आलं का दरवेळेस मला मोकळं करून जातं. आज तर पारला सगळं मोकळंच ठेवलं, मी ते हिशोब करून ठेवला, सकाळी यायचे द्यायचे त्याचे द्यायचे दुधाचे द्यायचे. पण आता ते आलं का मला नाही नाही म्हणतात, कारण आता एवढं वर्षाचं लपड आहे, जाऊ दे मी त्यासाठी काही करू शकते. पण आता आज तर मोकळंच केलं त्यानं, सगळं पाकिट मोकळा झाला मग.